अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, तुम्हा सर्वांना माहीत आहे सहा मेला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथी विशेष आपण सेवा पाहत आहोत. तर काल आपण गुरुचरित्राचे साधे सोपे नियम हा व्हिडिओ शेअर केला. तिथे खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत. एकच की ताई आम्हाला दोन तीन मुली आहेत, नव्याने काही ताईंच्या तर खूप अशा दुःखद कमेंट्स आहेत की त्यांना मुली असल्यामुळे घरामध्ये वेगळी वागणूक दिली जाते, तुला मुलगाच होणार नाही किंवा तुला मुलगा नाही आहे तोपर्यंत तू माहेरीच राहा आणि मुलगा झाला तर मग तू घरी ये. किंवा मग काही माझ्या ताईंना दहा वर्ष झालेत लग्नाला, त्यांना मूलबाळ नाही आहे म्हणूनसुद्धा त्यांना समाजात हिनवलं जातं. एक बघा, आपण मुलगा मुलगी भेदभाव करत नाही आहोत, पण या समाजामध्ये अजूनही लोकांची वृत्ती म्हणा किंवा लोकांचा दृष्टिकोन म्हणा अजिबात बदललेला नाही आहे. ज्या महिलेंना दोन मुली असतील तर ठीक आहे, पण तिसरीही मुलगी झाली की तिला वेगळं पाहिलं जातं. असं का? मुलगी ही लक्ष्मी आहे. पण माझं असं मत आहे की प्रत्येक महिलेलासुद्धा स्वतःला वाटतं की आता एक मुलगी आहे, एक मला मुलगा व्हावा, पण इतर लोकांनी तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहण्याची गरज नाही किंवा तिला कमी लेखण्याची अजिबात गरज नाही. असो हा लोकांचा दृष्टिकोन आहे. आता एकच आपल्या महाराजांना आपल्याला नवस करायचा आहे की असे जे काही लोक हसत असतील, वाईट नजरेने बघत असतील किंवा मग कमी लेखत असतील मुलगी आहे म्हणून किंवा मूलबाळ नाही आहे म्हणून, तर अशा माझ्या सगळ्या ताईंना स्वामी महाराजांनी लवकर संतान प्राप्ती, पुत्रप्राप्ती, ज्यांना मुलगी पाहिजे त्यांना मुलगी द्यावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साक्षात स्वामींच्या आज्ञेवरून तीन फुलांचा उपाय पाहणार आहोत. आता हा तीन फुलांचा उपाय आपण प्रकट दिनाला केलेला आहे, अगदी सेम तसाच नाहीये. आपल्याला महाराजांना एक कडकडीत असा नवस करायचा आहे. नवस करताना कोण कोणते शब्द वापरायचे आहेत हे सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तेच शब्द तसाच नवस तुम्हाला महाराजांना करायचा आहे. माझा एकच प्रयत्न आहे की ज्या काही काल मी रात्री कमेंट्स वाचल्या, खरंच खूप वाईट वाटलं की खूप सगळ्या महिलांची इच्छा असते ना की आई होण्याची, प्रत्येकाला भाग्य मिळावं आई होण्याचं. बघा, ज्यांना मुली आहेत ना त्या कदाचित माझ्या ताईंनो तुम्ही आई झालात, पण काही ताई अशा आहेत की लग्नाला खूप वर्ष झालेले आहेत, त्यांना भीती आहे की मासिक धर्मसुद्धा माझा जाऊ शकतो आणि मग मला मूल कसं होणार. त्यांची इच्छा आहे त्यांना मुलगी का होईना पण एक व्हावं, स्वतःचं असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के हा उपाय केल्यावरती माझ्या सगळ्या ताईंना प्रेग्नेन्सी राहणार आहे आणि ज्यांना मुलगा पाहिजे मुलगा होणार, मुलगी होणार. आता हा उपाय कुणी कुणी करावा ते आधी समजून घ्या. त्याआधी कमेंट्समध्ये सर्वांनी श्री गुरुदत्त स्वामी समर्थ असे लिहा.
तर हा उपाय ज्यांना मूलबाळ नाही आहे त्यांनी करायचा आहे. मुलगा होण्यासाठी करा, मुलगी होण्यासाठी करा, विवाह जमण्यासाठी करा, नोकरी लागण्यासाठी करा, घरामध्ये सतत आजारपण असेल तर त्या व्यक्तींसाठी करा, किंवा एखादा कठोर आजार असेल, मतिमंद मुले असतील, किंवा जर तुम्हाला वारंवार गर्भपात होत आहे, वारंवार तुमच्या घरामध्ये एक दोन मतिमंदच मुले जन्माला येत आहेत, त्याचबरोबर पती पत्नीचं अजिबात पटत नाही, किंवा नवरा एखाद्या बाईच्या नादी लागलेला आहे किंवा त्याला काहीतरी बाहेरचं व्यसन लागलेलं आहे, म्हणजे दारू वगैरे पित असेल, यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नोकरीसाठी करा, लग्न जमण्यासाठी करा. म्हणजेच काय तर जे काही संकटे असतील कुठल्याही तुमच्या समस्येवर हा उपाय करायचा आहे. पुण्यतिथीची ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. आता जर काही महिलांना सहा मेला पुण्यतिथीला जर अडचण आली, म्हणजे मासिक धर्म, अचानक सूतक, विटाळ असं जर काही असेल ना, तर मग तुम्ही विटाळ विटाळ आणि सूतक असेल तर हा उपाय नाही करता येणार. पण मासिक धर्म आला तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना करायला सांगू शकता. अगदी तुमची लहान पाच वर्षाच्या पुढील जर मुलगी असेल तर तिलासुद्धा तुम्ही हे जे काही उपाय आपण सांगणार आहोत तो फक्त तिला श्रद्धेने जरी महाराजांच्या चरणी ती फुले अर्पण करायला लावली तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्या आईला, सासूला, बहिणीला हा उपाय करायला लावू शकता. तर आता उपाय आधी समजून घ्या. आपल्याला लागणार आहे तीन झे पिवळी झेंडूची फुले. बघा, झेंडूचीच फुले घ्या. जर झेंडूची नाही भेटली तर मग तीन तुम्ही गुलाबाची फुले घेऊ शकता. मग पिवळा गुलाब घ्या किंवा लाल गुलाब घ्या, चालेल. आता इथे जी सांगितलेली आहेत हीच फुले अतिशय महत्त्वाची आहेत, कारण स्वामी महाराजांना, श्री गुरुदत्त महाराजांना गोंड्याची जी झेंडूची फुले असतात तीच फार आवडायची, त्यामुळे सांगते. आता जर तुम्हाला ती नाही उपलब्ध झाली तर मग जी शेवंतीची बाजारात मिळतात आपल्या हारावाल्यांकडे तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तीन फुलेच घ्यायची आहेत. त्या तीन फुलांवरती तुम्हाला तीन इच्छा सांगायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रात किंवा मठात किंवा मग दत्त महाराजांच्या मंदिरात करायचा आहे. आता ज्या माझ्या ताईंना म्हणजे जाणं शक्य नाही आहे किंवा तुमच्याकडे मठ केंद्रच नाही आहे, तर मग तुम्ही घरा घरामध्ये जे स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तिथे तुम्हाला हा उपाय करता येईल. पण ज्यांच्या गावामध्ये आहे मठ, केंद्र, मंदिर, त्यांनी तिथे जायचं नाही. तर मला कंटाळा आलेला आहे आणि आज शक्यच नाही आहे, काम आहे, कितीही काम असू द्या, हा उपाय करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा उपाय आता कधी करायचा आहे? खूप जणांना बाहेर जॉबसाठी जावं लागतं, कामे असतात, तर हा उपाय अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, कधीही करू शकता. दिवसभरामध्ये अगदी रात्री तुम्ही अकरा वाजेपर्यंत करू शकता. वेळेचं कुठलंही बंधन नाही आहे. तीन फुले घ्यायची आहेत हातामध्ये आणि मंदिरात केंद्रात गेल्यानंतर त्या तीन फुलांना तुमच्या दोनही हातांमध्ये म्हणजे ओंजळ करतो तसे आपल्याला तीन फुले घ्यायची आहेत. तीन फुलांवरती तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. आता इच्छा कशी सांगायची आहे ते आधी लक्ष देऊन ऐका.
हे श्री गुरु दत्तात्रया श्री स्वामी समर्थ माऊली, तुम्ही माझे गुरु आहात. इथे दोनही आपल्या गुरूंचा उल्लेख केलेला आहे. बघा, याआधी आपण स्वामींनाच साकडं घातलेलं आहे, पण आपल्याला गुरुदत्त महाराजांचा सुद्धा उल्लेख करायचा आहे, म्हणजे आपली ही जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण होईल. हे श्री गुरुदत्तात्रया श्री स्वामी समर्थ माऊली, तुम्ही माझे गुरु आहात. माझ्या आयुष्यामध्ये जे काही होत आहे हे माझे कर्माचे भोग असतील, माझं प्रारब्ध असेल, पण माऊली मी तुमच्या चरणी लीन झालेली आहे, मी तुमची भक्त आहे, तुम्ही माझे गुरु आहात आणि तुमच्याच चरणी मला कायम जागा द्या. आता ज्या ताईंना मूलबाळ होत नाही त्यांनी सांगायचं, देवा मला आई होण्याचं भाग्य लाभू द्या, मला लवकरात लवकर म्हणजे मूलबाळ होऊ द्या. ज्यांना मुलगी हवी आहे त्यांनी मला मुलगी पाहिजे, किंवा ज्यांना आधीच मुली आहेत आता देवा मला मुलगा होऊ द्या, माझ्या घरामध्ये लक्ष्मी आहे तर नारायणसुद्धा जन्मास येऊ द्या, मला मुलगा होऊ द्या देवा. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तीन फुलांवर सांगायची आहे. बघा, हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. आणि देवाला आता आपण जी प्रार्थना केलेली आहे यानंतर नवस बोलायचा आहे की देवा याच एक वर्षामध्ये माझी इच्छा ही पूर्ण करा. पूर्ण झाल्यावरती बघा यथाशक्ती तुम्हाला जे मनातून म्हणायचं आहे. बरेच जण देवांच्या नावावरून, जे देवांची इतर नावे असतात त्यावरून स्वतःच्या मुलाचं नाव ठेवतात, किंवा मग देवा मी गरजू जे असतात ज्यांना अजिबात जेवणासाठी सुद्धा दररोज मिळत नाही अन्न, अशा मी पाच लोकांना दहा लोकांना अन्नदान करेल, किंवा तुम्ही तुमच्या मुलाचा वाढदिवस पहिला अक्कलकोट किंवा दा गाणगापूर या ठिकाणी करेल असं सुद्धा म्हणू शकता. मी स्वतः माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस गाणगापूर येथील अनाथ आश्रमामध्ये केला होता आणि मी असाच नवस बोलले होते आणि मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद होतो की महाराजांनी इच्छा पूर्ण केली आणि जे काही मी वाढदिवसाचं बोलले होते त्यापेक्षासुद्धा जास्तीचं माऊलींनीच करून घेतलं. सर्व काही तेच करून घेतात, आपण फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवावी, विश्वास असावा आणि तुम्ही सुद्धा असंच करा. असा पूर्ण श्रद्धेने तुम्हाला नवस करायचा आहे आणि ते तीनही फुले डोळे बंद करून देवाचं स्वरूप जे आहे, देवाची जी तुमच्या समोर मूर्ती येईल ती समोर आणायची आहे. बंद डोळ्यांसमोर बंद डोळ्यांसमोर देवांचा म्हणजे गुरुदत्त महाराज दिसतील तुम्हाला, स्वामी दिसतील, त्यांनासुद्धा तुम्हाला म्हणजे ती पुन्हा एकदा इच्छा सांगायची आहे. तुमचं जे मनातील दुःख आहे ते सगळं काही तुम्हाला देवाला सांगायचं आहे आणि डोळे उघडून देवांच्या चरणांवर फुले अर्पण करायची आहे. आता स्वामींच्या प्रकट दिनाला सुद्धा आपण चरणांवरती फुले अर्पण करायला सांगितली होती. खूप कमेंट्स होत्या की ताई आमच्याकडे स्वामी महाराजांच्या जिथे मूर्ती असते तिकडे जाऊ देत नाहीत, बाहेरच म्हणजे थोडंसं अंतरावरतीच थांबवलं जातं. तर बघा तिथे पादुका वगैरे काही ठेवल्या असतील तर तुम्ही तिथे एखादं ताट असेल त्यामध्ये जरी ठेवले ती तीन फुलं तरी चालतील. असं काही नाही आहे की तुम्ही आत जाऊन स्पर्श करावा मूर्तीला, पण आमच्या इथे स्वामींच्या केंद्रामध्ये मूर्तीला स्पर्श करायला चालतो, म्हणजे आम्ही खूप जवळून महाराजांचं दर्शन घेतो. कदाचित हे माऊलीच आमच्याकडून करून घेत आहेत आणि खरंच या गोष्टीचा खूप आनंद होतो. आता तुम्हा सर्वांच्या अडचणी लक्षात आल्या म्हणून मग मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तसं तुम्ही फुले बाहेर जरी अर्पण केली, जिथे महाराजांच्या पादुका ठेवलेल्या असतात किंवा थोडंसं जिथे आपण दर्शन घेतो त्या ठिकाणी जरी अर्पण केली तरी चालेल. आता आपल्याला फक्त पुण्यतिथी असल्यामुळे फुले अर्पण करायची आहेत इच्छा सांगून, एकही फूल घरी आणायचं नाही. याआधी आपण फूल घरी आणून त्याची पूजा केलेली आहे किंवा ते आपण देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे, माझ्याकडे सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा खूप जणांनी ते उपाय केलेले आहेत. पण आपल्याला पुण्यतिथीचं फूल जे आहे तीन तिथेच अर्पण करायचे आहेत. तर भक्त हो, हा तीन फुलांचा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि पुण्यतिथीला ही सेवा करण्याची संधी कोणीही सोडू नका. इतरांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या ताईंना मुलबाळ पाहिजे, मुलगा पाहिजे किंवा इतर अडचणी असतील त्यांच्यासुद्धा अडचणी दूर होतील. स्वामी पुण्यतिथीचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, कारण महाराजांनी या दिवशी शेवटच्या क्षणामध्ये बाळाप्पा महाराज महाराजांसोबत होते. त्यावेळीस महाराजांनी एक संदेश दिलेला आहे सर्व भक्तांसाठी की जो कोणी माझी पूर्ण श्रद्धेने सेवा करेल, माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवेल, त्या भक्ताला आयुष्यामध्ये कशाची कमी पडणार नाही. त्याच्या आयुष्यामध्ये दुःख येईल, तो त्याच्या कर्माचे भोग किंवा प्रारब्ध असेल ते सुद्धा आमच्या सेवेने कमी होईल. त्यामुळे तुमच्या आयुष्यात आत्ता दुःख आहे असू द्या, पण हे दुःखाचे दिवस हळूहळू नक्कीच संपतील, हे शंभर टक्के मी तुम्हाला खात्री देते. फक्त विश्वास ठेवा, सेवा करा. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे स्वामी भक्त ताई दादा नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे स्वामी महाराजांचे नवनवीन संदेश ऐकायला पाहायला मिळतील. आजची सेवा श्री गुरुदत्त स्वामी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.